हा यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. तर ना आज मी तुम्हाला एक प्रसंग सांगणार आहे. प्रसंग म्हणजे कशी गडबड झालेली त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी गेले होते ना पुण्याला, माझ्या भावाची वास्तुशांती होती, तर मी तिकडे गेले होते. तर 12 तारखेला वास्तुशांती होती आणि त्याच दिवशी ना म्हणजे माझ्या मुलग्याने रेल्वेचं बुकिंग केलेलं होतं, कोल्हापूरला यायचं. तो मुंबईवरून पुण्याला आलेला आणि पुण्यावरून आम्ही डायरेक्ट कोल्हापूरला येणार होतो. तर काय झालं, रात्रीची 9:45ची रेल्वे होती आणि ती रेल्वे गेल्यानंतर ना मग लय उशिराने परत 1 का 1.5 तासाने रेल्वे होती. तर मग ह्याने काय माझ्या मुलग्याने काय केलेलं, टॅक्सी बुक केलेली. टॅक्सी बुक केलेली तर टॅक्सीला जरा वेळ झाला. वेळ झाल्यानंतर काहीतरी 8:45ला आम्ही मोशीमधून, म्हणजे भावाने माझ्या मोशीमध्ये घर घेतलं ना, मग तिथं ती टॅक्सी आली. आल्यानंतर ना मग आम्ही बसलो बरं का टॅक्सीमध्ये आणि 9:45ला तर रेल्वे होती. मग तेवढ्या वेळात आम्हाला पुण्याच्या रेल्वे स्टेशनला पोचायचं होतं. पोचायचं होतं म्हणल्यानंतर ना मग टॅक्सीवाल्याने की नाही 2 सिग्नल पण तोडले आणि एवढी फास्ट म्हणजे जिथं गर्दी नाही ना तिथून तिथून आम्हाला त्याने नेलं. बरं रेल्वे काय थांबवत नाही, रेल्वे काय STसारखं नसतं रेल्वेचं, रेल्वे तशी काय थांबत नसते कुणासाठी, पण रेल्वे थांबलेली बरं का. आणि 4 नंबरच्या, पुण्याच्या 4 नंबरच्या फ्लॅटवरती त्या रेल्वे थांबली होती बरं का. आणि माझी मुलगा, आपला मुलगा माझा आणि माझी सून, माझ्या मुलग्याकडं 2 बॅगा आणि अगस्त्य माझा नातू, माझ्या सुनेकडं 2 बॅगा होत्या बरं का. आणि माझ्याकडं माझी पर्स होती आणि फक्त माझ्याकडं 2 खेळण्याच्या पिशव्या होत्या. आता Minaxi Burud ते काय तुम्हाला सांगण्यासारखं आहे का? आता चालायचे म्हणजे जरासं तकलीफच आहे. आता मी जास्त चालत नाही, त्यामुळं जरा तर माझं फिरणं पण थोडं कमी झालेलं आहे ना, मी जास्त आता फिरत नाही. आता तिथं होता मोठा जिना, जिन्याने वर जायचं होतं. आता त्या जिन्याकडं मी बघितलं तोपर्यंत माझी सून वरती सगळ्या पायऱ्या चढून वरती पण गेलेली. आता म्हणलं ह्या जिन्याने कधी वर जायचं, मला तर प्रश्नच पडला. चढले बाई कसे तरी जिन्याने वर, पण माझा खालचा जीव खाली आणि वरचा जीव वर असं झालं. मला तर वाटलं का मला इथंच आता अटॅक होतो का, इथंच मरतो का काय, असं झालं होतं मला. आणि मला असं वाटलं की मी उगाच यांच्याबरोबर गेले असं खरोखर मला वाटलेलं. मला वाटलं STने गेलेलं परवडलं, पण हे नको. कारण कसं झालेलं, आम्हाला झालेला उशीर तिथं पोचायला, त्यामुळं एवढी धावपळ झालेली ना तर सांगायलाच नको. आणि माझा मुलगा पण पळतोय, सून पण पळते, दोघं पण पळत होते. आणि शिवाय एवढ्या पिशवी वज्ज होतं ना काय सांगायलाच नको. अगस्त्याचे कपडे, त्यांचे कपडे, माझी बॅग भरलेली, अशा चार चार पिशव्या. आणि शेवटी आणि एकतर काय झालेलं तिथं ते वरती उंच असतं आणि खाली उतरायचं असतं ना, रेल्वे ते जातात त्या रोडला, तिथं उतरायचं असतं. आता म्हणलं ह्याच्यावर चढायचं कधी आणि याच्यावर उतरायचं कधी. तर मग माझ्या पोरग्याने हात धरला आणि कशी तरी उडी मारली मी. आता इकडं उडी मारली, परत तिकडं वर चढायचं होतं. मग परत त्यांनी मला वरती घेतली. त्या जिन्याने चढताना आणि उतरताना माझा हाल झालं. तुम्हाला सांगायचं म्हणजे हा किस्सा तुम्हाला सांगायचा होता महत्त्वाचा, म्हणजे की त्या जिन्याने चढताना माझं काय हाल झालं ते मलाच माहिती. अक्षरशः माझं BP वाढलं होतं का काय, मला थोडा त्रास झाला. बाकी खरं सांगते मला लई त्रास झाला. परत एवढ्या गडबडीत आपण काय कधी जाणार नाही, कारण एवढं धावपळ माझी सून कुठं, माझा मुलगा कुठं, मी कुठं होते, एवढी बेकार अवस्था झाली होती माझी. आणि फार दमछाक झालेलं माझं, काय सांगू तुम्हाला. आणि कारण रेल्वे तर 9:45 सुटणार होती, त्यामुळे एवढी गडबड करायला लागली. आणि मग शेवटी मग परत आम्ही त्या प्लॅटफॉर्मावरती पोचलो. पोचलो तर इथं पोचलो तर तो जे बुकिंग केलं होतं ना ते पाचव्या का सहाव्या पाचवा का सहावा डबा होता तो. तिथं ते अगस्त्याला घेऊन प्रतीकने माझ्याकडनं सगळ्या पिशव्या पण घेतलेल्या आणि मी एक मोकळीच होते, तरी पण मला काय चालायला येईना. आणि मग सुनेने जाऊन पळत पळत एवढं स्पीडनं पळत होते का काय सांगायलाच नको, पिशव्या घेऊन अगस्त्याला घेऊन पळत होते. आणि मग शेवटी तिने, कारण तिला तिला तिच्या मुलाची काळजी होती, कारण तिला काय वाटत होतं की मी जर पळत जर गेले नाही तर रेल्वे सुटणार, आणि रेल्वे सुटले की परत एक तास वाढणार, आणि एक तास वाढल्यावर अगस्त्याचं तर हाल होणार, कारण थंडी आणि त्याच्यात रात्र. बरं दुसरीकडं तिथं काय कोण ओळखीचं नाही आणि काय करायचं असं झालेलं, आणि स्टँडवर कोण ओळखीचं. आणि मग शेवटी ना सुनने माझा डबा पकडला आणि मग मग प्रतीक म्हणला मम्मी तू हळूच वरती चढ आणि इकडं फिर आणि मग उभी राहा. आणि मग मी तसंच केलं. त्याचा जीव माझ्यापाशी आणि सुनाचा जीव सगळे आमच्याकडंच. आणि मग तिने जाऊन मग तो डबा पकडला, पळत पळत गेली ती. आणि प्रतीकडं पण वजं होतं, तिच्याकडं पण वजं होतं. आणि शेवटी पळत पळत जाऊन तिने तो डबा पकडला. मग त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही थांबलो होतो म्हणून. आणि मग आम्ही तिथं पोचलो. मला खरं म्हणजे रेल्वेत व्हिडिओ करायचा होता, पण मला काय तो व्हिडिओ करायला जमला नाही, कारण माझं डोकं शांत नव्हतं खरं सांगायचं म्हणलं तर. तर असं माझं हाल झालं. परत काय म्हणलं, ह्या असल्या गडबडीमध्ये आपण जायचं नाही. मला अक्षरशः वाटलं मी नसते आले यांच्याबरोबर तर बरं झालं असतं, कारण का नाही मला श्वास घ्यायला त्रास होत होता, एवढं माझं हाल झालं. सुनाला पण तसंच झालं होतं, मुलग्याला पण तसंच झालं होतं. पण आणि माझ्या मुलग्याने ना त्या टॅक्सीवाल्याचं 4 ते 5 वेळा धन्यवाद म्हणला की दादा तू मला वेळेवर इथं पोचवलं म्हणून मला म्हणजे ती रेल्वे त्यांनी सांगितलं ना की रेल्वे काय जाणार नाही आहे रेल्वे म्हणून. तर माझ्या मुलग्याने 4-5 वेळा त्या टॅक्सीवाल्याचे धन्यवाद म्हणला, बाबा आभारी आहे म्हणला, thank you thank you म्हणत होता कितीतरी वेळा. मला काय त्यातलं काय कळतच नव्हतं नक्की काय चाललं आहे ते. पण जेव्हा मी जिना बघितला तेव्हा बाकी मी हलले बाकी का आता ह्या जिन्याने मी कधी वर चढायचे. तर अशा प्रकारे माझा हा रेल्वेचा प्रवास. तुमच्या आयुष्यात कधी काय झालं असलं तर तुम्हीसुद्धा सांगा की होय आमच्या पण आयुष्यात असं झालेलं. तर माझं तर का नाही लय दमछाक झालेला खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं तर. तर असा हा माझा रेल्वेचा प्रवास होता. आणि परत मी अशा ह्या गडबडीत मी तर काय जाणार नाही. मी म्हणजे माझी माझी ST बरी आणि मी बरी असं माझं असतं. तर बघा, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Minaxi Burudची झालेलं हाल कसं तर ते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.